या दुर्गा सप्तशती या पोथीमुळे, कारण कॅन्सर तर हा चौथ्या स्टेपला गेलेला होता, 8-15 दिवसाची गॅरंटी डॉक्टरांनी दिली नव्हती, पण मी स्वामींकडे एका आशेने 1-1.5 वर्षाचं आयुष्य मी स्वामींना मागत होते. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. तर बघा, आता नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीमध्ये सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे फक्त आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. हे आहे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे. आयुष्यामध्ये जेव्हा आपल्यावर अशी काहीतरी वेळ येते आणि कुठल्या तरी प्रसंगावरून हे पुस्तक, हे जे काही दुर्गा सप्तशती आहे हे माझ्याकडं आलं आणि याची आठवण माझ्या मनामध्ये कायमस्वरूपीची राहिली. आणि खरंच ही उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेने खूप मोठा लाभ मला झाला आहे. आणि नवरात्रीमध्ये तुम्ही कुठलीही सेवा करू नका, परंतु तुम्ही ही सेवा नक्की करा. उच्च कोटीची सेवा आहे. तर ही सेवा का करावी, कारण काय असावं? तर बघा, जर तुमची कुठली इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होत नसेल तर नवरात्रीमध्ये याचे तुम्ही 14 पाठ करा किंवा 9 पाठ करा. 9 पाठ म्हणजे 14 पाठ म्हणजे 14 वेळा हे पुस्तक वाचायचं आहे. 14 वेळा म्हणजे याचे 14 पाठ, एक अर्थात आपण पारायण केल्यासारखं म्हणतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे किंवा काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही. परंतु जर तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्हाला संतती प्राप्त होत नसेल, तुमची कुठलीही कामं अडथळत, कुठल्याही कामामध्ये अडथळा येत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, घरात वाईट शक्तीने प्रवेश केला, घरात सतत भांडणं, कलह, क्लेश चालू असेल, तर हा दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं जर तुम्हाला शक्यच नसेल तर दुर्गा सप्तशती या ग्रंथामधला तुम्ही 14वा एका असेना अध्याय जरूर वाचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे दुर्गा सप्तशतीचे हे पुस्तक माझ्याकडे कसं आलं आणि याचा अनुभव मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला अशाच प्रकारे सेवेचा झेंडा हा उभा करायचा आहे. तर बघा भक्तांनो, मी या दुर्गा सप्तशती ग्रंथाचा, या पोथीचा मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे. माझ्या आयुष्यातील म्हणजे माझ्या परिवारातील मी एकटीच स्वामी सेवेकरी आहे आणि बाळूमामांची सुद्धा भक्त आहे. माझ्या घरातील म्हणजे माझ्या बहिणी, भाऊ, माझे सगळे काही बाळूमामांचे भक्त आहेत, परंतु स्वामी सेवेकरी तरी मी एकटीच आहे. स्वामींची सेवा कुणीच करत नाही, त्यांना कितीही काहीही सांगा. पण बघा, ज्यावेळेस 2024मध्ये माझ्या वडिलांना कॅन्सर झाला आणि कॅन्सर झाला हे माहीत नव्हतं आणि त्यांची कंबर दुखत होती, त्यांना कमरेमधून त्या कॅन्सरची सुरुवात झाली. शेतामध्ये काम करत होते आणि त्यांना कंबर दुखत होती, परंतु दवाखाना वगैरे आम्हाला असलं काहीच माहीत नव्हतं, CT scan, MRI काहीच माहीत नव्हतं. त्यामुळं आम्ही जनरल हॉस्पिटल केले, परंतु त्यावर काहीच त्यांना फरक पडला नाही.
पण ज्यावेळेस आम्हाला कुणीतरी सांगितलं की MRI करायचा असतो, CT scan करायचं असतं, त्यावेळेस आम्ही MRI केला, CT scan केला, तर त्यावेळेस माझ्या वडिलांचा कॅन्सर हा चौथ्या स्टेपवर जाऊन पोहोचलेला होता. त्यानंतर आम्ही औरंगाबादला आम्ही त्यांची ट्रीटमेंट चालू केली, केमो वगैरे आम्ही चालू केले. त्यानंतर डॉक्टरांनी 1-2 केमो केले आणि त्यानंतर CT scan केला, तर डॉक्टर त्यावर बोलले की तुम्ही कितीही CT scan करा किंवा केमो करा, यांचा जो कॅन्सर आहे हा कसल्याही प्रकारचा कमी होण्याचं नाव घेत नाही, तो वाढतच आहे. त्यामुळं तुमची परिस्थितीसुद्धा खूप नाजूक आहे. तुम्ही गरीब आहात तर तुम्ही येऊ नका. हे काही 8-15 दिवस जगतील तेवढंच त्यांना घरी जे काही म्हणतात ते खाऊ घाला आणि त्यांचा तुम्ही घरीच सांभाळ करा, येऊ नका, असं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. त्यावेळेस माझे भाऊ लहान आहेत, परंतु आम्ही जे काही बहिणी आहोत आम्ही सगळ्या सगळ्या रडत होते, सगळे तळमळत होते, कारण एक घरातला व्यक्ती आपल्या जाणार आहे म्हणल्यास त्याला किती दुःख होणार. आम्ही रडत होतो आणि अक्षरशः माझ्या वडिलांचा मृत्यू आम्हाला डोळ्याने पाहावा लागत होता, त्यामुळे आम्ही खूप रडत होतो. परंतु त्यामध्ये एकच मार्ग होता. तर बघा, सगळेजण रडत होते आणि मी एकटीच स्वामी सेवेकरी असल्यामुळं मी ठरवलं की रडून चालणार नाही, तर आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण स्वामींकडे साकडं घातलं पाहिजे. तर त्यावेळेस मी स्वामींना साकडं घातलं. मी संकल्प केला की स्वामी, मी तुमचे 11 गुरुवार करेन, 11 गुरुवाराचं मी व्रत करेन, परंतु मी ज्यावेळेस मी उपवास सोडेन त्यावेळेस मी अन्नग्रहण करेल, परंतु मी पाणीसुद्धा पिणार नाही किंवा माझ्या तोंडामध्ये जी काही थुंकी येते ती थुंकीसुद्धा पिणार नाही. फक्त माझ्या वडिलांसाठी तुम्ही 1-1.5 वर्षाचं का असं आयुष्य द्या. कारण कॅन्सर तर हा चौथ्या स्टेपला गेलेला होता, 8-15 दिवसाची गॅरंटी डॉक्टरांनी दिली नव्हती, पण मी स्वामींकडे एका आशेने 1-1.5 वर्षाचं आयुष्य मी स्वामींना मागत होते. तर त्यावेळेस काय झालं, मी केंद्रामध्ये सांगितलं, चाकूर केंद्रामध्ये मी सांगितलं की माझ्या वडिलांना अशा प्रकारे झालेलं आहे. मी चाकूर केंद्रामध्ये मार्गदर्शन करत होते आणि तिथे मी प्रश्न मांडल्यानंतर तिथल्या केंद्रप्रमुखांनी मला सांगितलं की तुम्ही दिंडोरीला जा, तुमच्या वडिलांना घ्या, दिंडोरीला जा, दिंडोरीला जाऊन तुम्ही गुरुमाऊलींसमोर हा प्रश्न मांडा. शांत बस ना समृद्धी, गुरुमाऊली तुम्हाला काय सांगतील, कोणती सेवा देतील ती तुम्ही सेवा करा, नक्कीच तुमच्या वडिलांना फरक पडेल असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यातल्या त्यात माझी छोटी बहीण प्रेग्नेंट होती, तिला 9वा महिना चालू होता. माझी स्वामींकडे एकच तळमळ होती की 3 बहिणींची मुलं माझ्या वडिलांनी पाहिली, परंतु माझ्या बहिणीचं हे मूल देवानं माझ्या वडिलांना बघू द्यावं. भाऊ तर काय लहान आहेत, परंतु एवढं मूल माझ्या वडिलांना देवानं बघू द्यावं असं वाटत होतं. मी दिंडोरीला गेले, गुरुमाऊलीकडे प्रश्न केला तर गुरुमाऊलींनी मला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सांगितले. बघा, दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सांगितले आणि आयुर्वेदिक औषध दिलं. दुर्गा सप्तशतीचं हे एक अख्खं म्हणजे पारायण करायला सांगितलं मला, एक पाठ करायला सांगितला, एक छोटंसं यंत्र मला दिलं, त्यामध्ये धुमावती मंत्र म्हणून त्यांना ते तीर्थ प्यायला सांगितलं आणि तसं मी केलं.
बघा, हे दुर्गा सप्तशतीची पोथी, हे ग्रंथ मी आणलं, मला गुरुमाऊलींनी सेवा तर दिली, परंतु ज्यावेळेस हे मला करायचं म्हटलं त्यावेळेस मला मासिक धर्म येईल का येईल का ह्या भीतीने मी याचं दुर्गा सप्तशतीचं हे जे मला पाठ करायचा होता, हे पारायण करायचं होतं, तरी हे मी करू शकले नाही. आणि असं म्हणता म्हणता येईल का मासिक धर्म येईल, अडचण येईल असं म्हणता म्हणता हे राहून गेलं आणि केलं नाही. परंतु माझी जी हाक होती ती माझी हाक स्वामींपर्यंत पोहोचली आणि स्वामींनी माझी ती हाक ऐकली. मी स्वामींचे 11 गुरुवार केले, सॉरी 6 ते 7 गुरुवार केले. मी स्वामींना 11 गुरुवार बोलले, परंतु मी स्वामींचे 6 ते 7 गुरुवार केले. आणि त्यानंतर माझ्या वडिलांचा हा कॅन्सर खूपच वाढत होता, त्यामुळं मी गुरुवार करायचे सोडून दिले. आणि ह्या मासिक विटाळामुळे, या मासिक धर्मामुळे याचं दुर्गा सप्तशतीचे पाठ करणंसुद्धा माझं राहूनच गेलं. परंतु हाक इतकी अंतःकरणातून होती की स्वामींना ती हाक ऐकावीच लागली. माझ्या वडिलांच्या तोंडामध्ये आपलं चमच्याने नारळ पाणी जात होतं किंवा आपलं साधं पाणी चमच्यानं जायचं, कुठल्याही फळांचं ज्यूस चमच्यानं जात होतं. परंतु ज्यावेळेस मी स्वामींना हाक मारली आतुरतेने, त्यावेळेस माझ्या स्वामींनी माझ्या वडिलांना 1.5 वर्षाचं आयुष्य दिलं. आणि मग माझे वडील 3 वेळा ते जेवण करत होते आणि ते अन्न त्यांना पूर्णपणे पचत होतं. म्हणजे मी स्वामींना फक्त 1.5 वर्षाचं आयुष्य माझ्या वडिलांसाठी मागितलं होतं आणि स्वामींनी ते दिलं. स्वामींना जी मारलेली मी आतुरतेची हाक होती, त्या हाकेमुळे माझ्या वडिलांना 1.5 वर्षाचं आयुष्य प्राप्त झालं. एवढी या पोथीमध्ये, एवढी या दुर्गा सप्तशतीमध्ये ताकद आहे. म्हणून नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे, कोणी करावे, का करावे, कोणते नियम पाळावे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा हा माझा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.